आपल्या वाढदिवसाला आपल्याला काहीतरी गिफ्ट मिळेल अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदींचा 75वा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनेकांच्याकडून शुभेच्छा मिळाल्या, कौतुकाचा वर्षाव झाला, पण एक नको असलेलं सरप्राईज गिफ्ट देखील मिळालं त्याच दिवशी नरेंद्र मोदींना आणि भारताला देखील. ते म्हणजे सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेला सुरक्षा करार. पाकिस्तानवर हल्ला म्हणजे आमच्यावर हल्ला अशा स्पष्ट शब्दात आणि तेही लिखितमध्ये सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये करार झालाय. एक मुस्लिम राष्ट्र असूनही ज्या सौदी अरेबियाने ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानची बाजू घेणे तर सोडाच, पण भारताच्या या कारवाईवर निंदा सुद्धा केली नव्हती, निषेध देखील केला नव्हता, तोच सौदी अरेबिया आज पाकिस्तानवर हल्ला म्हणजे आमच्यावर हल्ला असं म्हणतोय. ऑपरेशन सिंदूर नंतर मे महिन्यात आणि आता जे चालू आहे ते सप्टेंबर पर्यंत गेल्या 4 महिन्यात असं काय घडलं ज्यामुळे सौदी अरेबियानं भारताविरुद्ध एवढा मोठा निर्णय घेतला? ज्या सौदी अरेबियाच्या रक्षणाची जबाबदारी खुद्द अमेरिकेने घेतलेली आहे, अशा सौदी अरेबियाला पाकिस्तान सारख्या एका फालतू देशाबरोबर सुरक्षा करार करायची वेळ का आली? ज्या मुस्लिम देशांपासून भारताने आतापर्यंत पाकिस्तानला यशस्वीरित्या लांब ठेवलं होतं, ते सर्व मुस्लिम देश आता स्वतःहून पाकिस्तानकडे जाण्याची शक्यता का वाढली आहे? यामुळे आपल्याला भारतासमोर किती मोठं संकट भविष्यात उभं राहिलंय आणि भारत सरकार या येणाऱ्या संकटावर कशा प्रकारे तोंड देणार आहे, हे सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात पहिल्यांदा बघूया की नेमकं घडलंय काय. तर सध्या पाकिस्तानचा पंतप्रधान शहबाज शरीफ आणि त्यांचा फील्ड मार्शल आसिम मुनीर हे दोघेही 3 देशांच्या दौऱ्यावर आहेत. त्यातला पहिला देश म्हणजे सौदी अरेबिया, दुसरा युके आणि सर्वात शेवटी ते अमेरिकेला देखील जाणार आहेत. पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये झालेला करार जाणून घ्यायच्या आधी हे फोटो बघा. ज्या पद्धतीने शाहबाज शरीफ आणि आसिम मुनीरचं स्वागत सौदी अरेबियाने केलंय, तसं भव्य स्वागत सौदीने आतापर्यंत फक्त डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांचंच केलं होतं. याच भेटीदरम्यान सौदीचे प्रिन्स मोहम्मद बिन सलमान आणि शहबाज शरीफ या दोघांनी एक सुरक्षा करार केलाय, ज्याच्यामध्ये या दोघांनी देखील मान्य केले की भविष्य सौदी आणि पाकिस्तान हे दोघे मिळून त्या हल्ल्याला विरोध करतील, ती कारवाई सैनिकी कारवाई असेल. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की सौदी सारख्या श्रीमंत देशाला अमेरिकेचं भक्कम पाठबळ अनेक वर्षांपासून मिळत असताना सुद्धा पाकिस्तान बरोबर असला सुरक्षा करार करण्याची वेळ का आली? तर याला कारण आहे इस्रायल.
इथं आपण सौदी अरेबियाचा पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे ते अगोदर समजून घेऊया. काही दिवसांपूर्वी इस्रायलने 72 तासाच्या आत म्हणजे 3 दिवसात Palestine, Lebanon, Syria, Tunisia, Yemen आणि कतार या 6 अरब इस्लामिक देशांच्यावर हल्ला केला. यापैकी कतारवर केलेल्या हल्ल्यामुळे संपूर्ण जगाने आणि भारतानं देखील इस्रायलचा निषेध केला, कारण अमेरिकेच्या सांगण्यावरूनच कतार हा इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये मध्यस्थीचं काम करत होता, तरी देखील इस्रायलनं कतारवर हल्ला केला. यामध्ये हमासच्या नेत्यांच्या बरोबर कतारचा एक सामान्य नागरिक देखील मारला गेला. पण या एका नागरिकाच्या अंत्यविधीला कतारचे पंतप्रधान आणि त्यांचा अमीर हे स्वतः तिथं उपस्थित राहिले. यावरून इस्रायलने केलेला हा हल्ला कतारच्या किती जिव्हारी लागलाय हे आपण समजू शकतो. बरं, एवढं करून इस्रायल थांबला नाही. त्यांनी उघड उघड धमकी दिली की हमासचे नेते जगात कुठेही असले तरी आम्ही तिथे त्यांना घुसून मारू. मग आता इथं पिक्चरमध्ये येतो सौदी अरेबिया, कारण सौदी अरेबिया इस्रायलच्या शेजारीच आहे आणि हमासचे अनेक नेते सौदी अरेबियाला सुद्धा भेट देत असतात. आणि भविष्यात जर अशा प्रकारचा हल्ला इस्रायलने मग सौदी अरेबियावर केला तर आपली जगात आणि मुस्लिम देशांमध्ये कसली इज्जत राहणार नाही, ही भीती सौदी अरेबियाला वाटत आहे. जरी मागच्या जवळजवळ 80 वर्षाच्या काळात सौदी अरेबिया आणि इस्रायल यांच्यामध्ये डायरेक्ट असं कुठलंही युद्ध झालं नसलं तरी सौदी अरेबियाला इस्रायलची भीती सतत वाटत असते. कारण अमेरिकेनं जरी सौदीच्या रक्षणाची जबाबदारी घेतली असली तरी इस्रायलच्या केसमध्ये अमेरिका कधीच इस्रायलच्या विरुद्ध जात नाही, किमान आता डोनाल्ड ट्रम्प आहेत तेव्हा तरी. काही दिवसांपूर्वी सौदी अरेबियाने 600 बिलियन डॉलर्स आणि कतारने 243 बिलियन डॉलर्स एवढी इन्व्हेस्टमेंट आपण अमेरिकेत करू असं सांगितलं असतानाही इस्रायलने कतारवर हल्ला केल्यामुळे अमेरिकेनं इस्रायलवर कसलीही कारवाई केलेली नाही हे पाहून सौदी अरेबियाला धक्का बसलाय आणि त्यांनाही कळून चुकलंय की अमेरिकेवर पूर्णपणे विसंबून राहण्यात काहीच अर्थ नाही. सौदी अरेबियानं अमेरिकेसाठी कायम पायघड्या घातलेल्या आहेत, त्यांचं भव्य स्वागत केलेलं आहे, त्यांच्याबरोबर बिलियन डॉलर्समध्ये व्यापार केलेला आहे, अमेरिकेकडून शस्त्र विकत घेतलेले आहेत. हे सगळं करून देखील अमेरिका सौदीला जुमानत नाही. पण या उलट पाकिस्तानसारखा देश थोडं जरी चुचकारलं, थोडी जरी इज्जत दिली किंवा चार पैसे दिलं तर पाकिस्तान सौदीच्या उपकाराखाली दबून जाईल आणि पाहिजे ते करायला तयार होईल. आता अमेरिकेने इस्रायलवर कुठलीही कारवाई केली नाही, सौदी अमेरिकेचं काही वाकडं करू शकत नाही. पण उद्या पाकिस्ताननं सौदी बरोबर करार केला आणि ऐनवेळेला मदत करायला नकार दिला तर सौदी अरेबिया पाकिस्तानला सहजपणे वाकवू शकतो, कारण पाकिस्तानला पैशाची कायम गरज असते आणि पैसा सौदी अरेबियाकडे भरपूर आहे. शिवाय पाकिस्ताननं आजपर्यंत इस्रायलला एक देश म्हणून मान्यता दिलेली नाही. पाकिस्तानचा इस्रायलला देखील तीव्र विरोध आहे. आणखी एक महत्वाचं म्हणजे या सगळ्या मुस्लिम राष्ट्रापैकी फक्त पाकिस्तानच असा एक देश आहे ज्याच्याकडे अणुबॉम्ब आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून सौदी अरेबियानं पाकिस्तान बरोबर हा सुरक्षा करार केलाय. आता या डीलमुळे पाकिस्तानचा काय फायदा होतोय ते बघूया. ज्या भिकाऱ्याला त्याच्या 2 वेळच्या जेवणाची अवस्था वाईट होती त्याला आज काही वर्षांसाठी का होईना जेवणाची काळजी नसेल आणि हे जेवण मिळेल ते पण अगदी इज्जतीत.
या करारामुळे सौदीकडून जे पैसे पाकिस्तानला आधी भीक म्हणून मिळायचे तेच पैसे आता एक डिफेन्स पार्टनर म्हणून मिळतील. म्हणजे दोन्ही देश एका लेवलला येतील. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की सौदी आणि पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचा करार करण्यासंदर्भात चर्चा अनेक वर्षांपासून, काही महिन्यांपासून चालू होती. सौदी अरेबियाची स्वतःची अशी आर्मी नाही आहे, त्यामुळं काही बिलियन डॉलर्स देऊन सौदी अरेबिया पाकिस्तानच्या मिलिटरीला त्यांचा बॉडीगार्ड म्हणून वापरायचा विचारत होता. पण अर्थातच पाकिस्तानचा पंतप्रधान इम्रान खान आणि पाकिस्तानमधल्या जनतेने याला विरोध केला आणि पाकिस्तानच्या जनतेला याचं वाईट देखील वाटलं, अपमानास्पद ट्रीटमेंट वाटली. पैशासाठी आपली मिलिटरी आपण एखाद्या दुसऱ्या देशाच्या सुरक्षेसाठी देणं वाईट आहे याची जाणीव झाल्यामुळे पाकिस्तानने हा करार केला नव्हता. आता जो करार झालाय त्या अंतर्गत सौदी आणि पाकिस्तान या दोघांनाही आपल्या जनतेसमोर दाखवायला एक कारण मिळालं, ते म्हणजे इस्लामचा फायदा किंवा इस्लामसाठी आम्ही सगळं करतोय. पाकिस्तानला दुसरा सगळ्यात मोठा फायदा झाला तो म्हणजे ज्या मुस्लिम राष्ट्रांपासून भारतानं पाकिस्तानला आजपर्यंत सक्सेसफुली लांब ठेवलं होतं तीच मुस्लिम राष्ट्र आता पाकिस्तानकडे येऊ शकतात. कारण जसं मी वर म्हटलं तसं फक्त पाकिस्तान या एकाच मुस्लिम राष्ट्राकडे अणुबॉम्ब आहेत आणि इस्रायलच्या वाढत्या आक्रमकतेमुळे बाकीची सर्व मुस्लिम राष्ट्र सध्या घाबरलेली आहेत. त्यामुळे ती पाकिस्तानबरोबर अशा प्रकारचे सुरक्षा करार करू शकतात आणि अशा करारामुळे पाकिस्तानमध्ये हजारो करोडो रुपये येतील. आणि आपल्याला माहितीच आहे की हे सगळे पैसे एकतर पाकिस्तान आपल्या मिलिटरीमध्ये गुंतवेल किंवा आतंकवादी पोचण्यासाठी. दोन्ही केसमध्ये धोका भारतालाच आहे. तिसरी बाजू आहे अमेरिका आणि इस्रायलची. हे बघा, या दोघांनाही माहिती आहे की उद्या इस्रायलने सौदीवर जरी हल्ला केला तरी पाकिस्तान बरोबर करार केलाय म्हणून पाकिस्तान काय इस्रायलच्या विरुद्ध अणुबॉम्ब वापरेल अशी शक्यता नाही. कारण अमेरिकेनं जरी डोळे वटारले तरी पाकिस्तानची दातखिळी बसते. त्यामुळे सौदी आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या या सुरक्षा कराराच्या मागे स्वतः अमेरिकाच तर नाही ना अशी शंका घ्यायला देखील जागा आहे. कारण कधी कधी इस्रायल अमेरिकेला देखील जुमानत नाही. त्यामुळे इस्रायलला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी अमेरिकेनंच पाकिस्तान आणि सौदीमध्ये हा करार घडवून आणलाय की काय असं वाटतं आणि इथं भारताला देखील धक्का द्यायला अमेरिकेला एक संधी मिळते. आता तुम्ही इथं पुन्हा म्हणाल की मग सौदीला हे सगळं राजकारण कळत नसेल काय? जर पाकिस्तान त्यांच्यासाठी अणुबॉम्ब इस्रायल विरुद्ध वापरू शकत नाही तर मग या डीलचा सौदीला काय फायदा? तर यामागे सौदीची ही एक स्वतःची वैयक्तिक खेळी असू शकते आणि ती म्हणजे सौदीला आता स्वतःचा अणुबॉम्ब बनवायचा आहे. पण इराणप्रमाणे उघडपणे अणुबॉम्बचा एक कार्यक्रम चालवला आणि तर अमेरिकेचा राग ओढवून घ्यावा लागेल आणि तो सौदी अरेबियाला परवडणार नाही. त्यामुळे या कराराच्या माध्यमातून सौदी अरेबिया पाकिस्तानकडून गुपचूप अणुबॉम्ब बनवण्याची टेक्नॉलॉजी घेऊ शकतो आणि आपला एक अणुकार्यक्रम चालवू शकतो असं अनेक जाणकारांना वाटतं. कारण पाकिस्तानची लायकी बघता काही हजार करोडसाठी पाकिस्तान सौदीला ही टेक्नॉलॉजी देऊ शकतो. त्यांनी या अगोदर देखील अशा पद्धतीने टेक्नॉलॉजीज उत्तर कोरियाला दिली होती. इथे एक गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया हे दोघेही 1970च्या दशकापासून एकमेकांचे अतिशय घट्ट मित्र होते. पाकिस्तानच्या अणुकार्यक्रमाला सौदी अरेबियानं 1 बिलियन डॉलर्सचं फंडिंग 80च्या दशकात केलं होतं. त्या बदल्यात पाकिस्तान सौदीला जर कधी भविष्यात अणुयुद्ध झालं तर मदत करेल असं 80च्या दशकातच ठरलं होतं, जेव्हा पाकिस्तानचा अणुबॉम्ब कार्यक्रम चालू होता. 2015 साली हुती बंडखोरांच्या विरोधात सौदी अरेबियाला पाकिस्तानने उघडपणे मदत करायला नकार दिला आणि त्यानंतर सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्यामध्ये थोडं फाटलं होतं. ते आता शिवण्याचं काम शाहबाज शरीफ करत आहेत, कारण पाकिस्तानला भारताची भीती आहे आणि सौदी अरेबियाला इस्रायलची. आता राहिला मेन मुद्दा, आपल्या देशाचं काय? सौदी आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान झालेल्या या करारावर भारत सरकारने असं म्हटलंय की आम्ही या कराराची दखल घेतली आहे, काहीतरी अशा प्रकारचं होईल असा आम्हाला अंदाज होताच. आता भारत सरकारने सौदी अरेबियाबरोबर या करारामध्ये असलेल्या सर्व छोट्या मोठ्या डिटेल्सवर चर्चा होईल असं सांगितलंय. खरंच जर उद्या ऑपरेशन सिंदूर सारखं एखादं ऑपरेशन भारतानं पाकिस्तान विरुद्ध केलं तर भारताचे आणि सौदीचे संबंध बिघडणार काय? पाकिस्तानला धडा शिकवायला जाऊन सौदी अरेबियाबरोबर नातं बिघडवणं हे आपल्या फायद्याचं नाही आहे, कारण 2025 मध्ये सौदी अरेबियाबरोबर आपला 41 बिलियन डॉलर्सचा व्यापार आहे. सध्या अमेरिकेबरोबर आपलं टॅरिफ वॉर चालू आहे, त्यामुळं आधीच भारताला आर्थिकदृष्ट्या थोडं नुकसान सोसावं लागत आहे. अशातच जर आपण सौदी अरेबियासारखा पार्टनर गमावला तर आर्थिकच नाही तर धोरणात्मक नुकसान देखील भारताला होऊ शकतं. आणि एक सौदी अरेबियाबरोबर संबंध बिघडले तर इतर अनेक देशांच्या बरोबर देखील आपले संबंध बिघडू शकतात. सौदी अरेबियाला आपला मित्र बनवण्यासाठी नरेंद्र मोदींनी भरपूर कष्ट मागच्या 11 वर्षात घेतलेले आहेत. या सगळ्या कष्टावर एका दिवसात पाणी फिरणं भारताला परवडणार नाही. आज पाकिस्तान आणि सौदीमध्ये करार झालाय. पाकिस्तानकडे असलेल्या अणुबॉम्बमुळे जर इतर मुस्लिम देश पाकिस्तानकडे आकर्षित झाले आणि भविष्यात अमेरिका आणि युरोपची जशी नाटो संघटना आहे तशी या मुस्लिम राष्ट्रांनी एक संघटना काढली ज्याला आजकाल इस्लामिक नाटो असं म्हटलं जात आहे, ज्याच्यामध्ये एकावर हल्ला झाला म्हणजे बाकी सगळी इस्लामिक राष्ट्र त्या राष्ट्रावरती हल्ला करतील किंवा त्याच्याबरोबर युद्ध पुकारतील अशी व्यवस्था असते. त्यावेळी भारताला पाकिस्तानबरोबर लढणं खूप अवघड जाणार आहे. अर्थात हे प्रत्यक्षात येणं नाटोच्या बाबतीत देखील अवघड आहे, तसं या बाबतीत देखील होईल. प्रॅक्टिकलिटी थोडीशी वेगळी असते, पण तरीही भारताने पाकिस्तान विरुद्ध कसलंही ऑपरेशन राबवलं तर सर्व मुस्लिम राष्ट्र एकत्र येतील आणि भारताचा कसला ना कसला तरी विरोध करतील. भारताने आता खरोखरच आपल्या फॉरेन पॉलिसीवर विचार करायला हवा. आपण सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात सगळ्यांना गमावत तर नाही आहोत ना, या गोष्टीचा विचार करायला हवा. अमेरिका आणि रशिया या दोघांनाही खुश ठेवण्याच्या नादात आपण कुणाचेही पक्के मित्र नाही आहोत ही गोष्ट आता मान्य करायला हवी. अमेरिका आपल्याला रशियाच्या बाजूची समजते तर काही चीनसारखे देश आपल्याला अमेरिका धार्जिने समजतात. पण जर उद्या भारत चीन युद्ध झालं तर रशिया खरोखरच भारताची बाजू घेईल काय, हा प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने असं दाखवलंय की या ऑपरेशन विरुद्ध फक्त चीन, तुर्की, अझरबैजान या तीनच देशांनी भारताचा विरोध केला. पण पाकिस्तानने असं चित्र रंगवलं की आपल्या बाजूने तीन तरी देश उभे राहिले, भारताच्या बाजूने एकही देश ठामपणे उभा राहिला नाही. आणि इथं पाकिस्तानला जगासमोर चित्र उभं करायला एक संधी आहे, ती म्हणजे इस्रायल या काळात डायरेक्टली नाही इनडायरेक्टली भारताच्या बाजूने उभा होता. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं? खरोखरच आता वेळ आली आहे का जिथं भारतानं अमेरिका किंवा रशिया यापैकी एका ब्लॉकला जॉईन करावं आणि भारतानं अजूनही सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे की आपला एका ब्लॉकमध्ये राहून समाधानी राहिलं पाहिजे? शिवाय सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये झालेला हा जो करार आहे त्याच्याबद्दल तुमचं मत सांगा. उद्या जर सगळी मुस्लिम राष्ट्र एकत्र आली तर भारताची स्ट्रॅटेजी काय असायला हवी हे तुमची कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.